नमस्कार मित्रांनो, आत्ता आपल्यासोबत आपल्या अकोला, बुलढाणा आणि शेगावचे एक दाम्पत्य आहे, सॉफ्टवेअर इंजिनियर आहेत आणि एकोणीसशे सत्त्याण्णव सालीच ज्यांनी अमेरिकेमध्ये येऊन आपला मराठी झेंडा इथं गाडलेला आहे. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत आणि छाया गई आणि त्यांचे मिस्टर विजय गई आता आपल्याला त्यांचा प्रवास सांगणार आहेत, जेणेकरून पुढच्या पिढीला तो प्रेरणादायी ठरेल. येस छाया.
ओके, नमस्कार मंडळी. माझं नाव विजय गई पाटील आणि मी शेगावचं इंजिनिअरिंग झाल्यानंतर मी I S R ओमध्ये काम करत होतो स आणि I R S one C आणि इन्सॅट. त्यामुळे सगळं खूप आनंद होतो सांगायला की आपलं चंद्रयान थ्री तिथे पोहोचलेलं आहे, त्यामुळे I am proud of that.
हां.
आणि अमेरिकेत आल्यानंतर आम्ही सॉफ्टवेअरमध्ये काम क सुरुवात केली इथे, छाया आणि मी, आणि नंतर आमची दोन्ही मुलांना शिकवलं आणि ते पण आता सॉफ्टवेअर इंजिनियर आहेत, दोघं पण दोघं काम करतात. त्यानंतर असं मधून मधून आपल्या आईवडिलांशी आपली चर्चा होते, आपण भेट होता आणि त्यात नक्कीच आपल्याला असं वाटतं की आपल्या गावासाठी आणि आपल्या मायभूमीसाठी काहीतरी करायचं. त्यातून एक विचार सुचला की शिक्षणाशिवाय दुसरं चांगली गोष्ट कोणती नाही, म्हणून आम्ही आमच्या गावाच्या शाळेमध्ये असं केलं की त्यांना डिजिटायझेशन करून दिलं. त्याच्यामुळे असा फायदा होतो की त्यांना लेटेस्ट टेक्नॉलॉजी किंवा जे जगात लेटेस्ट येते त्या गोष्टी त्यांना बघायला मिळतात आणि शिकायला मिळतात. तोच त्याचा एक उद्देश होता. आणि त्यानंतर आपण इथे राहूनसुद्धा आपली संस्कृती आणि आपल्या शिवाजी महाराजांचे विचार, आचार त्यांचा इथे प्रसार व्हावा, शिवाजी महाराजांना जगभर त्यांचा आचार विचारांचा प्रसार व्हावा यासाठीच आम्ही आता यसमॅप सुरू केलेला आहे इथे. आणि आज आनंदाची गोष्ट म्हणजे नामदेवराव जाधव प्रोफेसर जे जिथे विवेकानंदांना बोलावलं होतं तिथेच त्यांचं आता मागच्या आठवड्यात लेक्चर झालं. त्याच्यानंतर हे आमचं म्हणजे आम्ही भाग्यवान आहे की त्यांना आम्ही इथे बोलावू शकलो आणि त्यांनी वेळ काढला आणि आज त्यांच्या त्यानिमित्तानं त्यांच्या शिवाजी महाराज the management गुरु या पुस्तकाचं आम्ही अनावरण करणार आहे. म्हणूनच डालासवासियांना पण मी सांगतो की सर्वांनी तिथे हजर राहा आणि या संधीचा खूप खूप फायदा घ्या.
छाया.
हां, नमस्कार. माझं नाव छाया गई पाटील आणि मी मूळची तपोवन मलकापूर. आणि माझं थोडक्यात बॅकग्राऊंड म्हणजे माझे बाबा सगळ्यांना शिवाजीराव पाटील जे मिनिस्टर होते आणि आई आम्ही ती आमदार. पण तसं म्हणजे माझं थोडंसं राजकारणात त्यातनं आलेलं, त्याचाच बहुतेक हा वारसा पुढे आम्ही इथे चालू ठेवतोय, मी आणि माझे मिस्टर. आम्ही इथे नेब्रास्का मराठी मंडळाचे फाउंडर आहोत.
जसं जसं आम्ही मुलांना मोठं करत आलो त्यावेळेला लक्षात आलं की इथे आपल्याला मुलांना संस्कृती शिकवणं, आपली भाषा शिकवणं हे किती जरुरी आहे. जरी नुसतं आपण घरामध्ये त्यांना जस्ट आपले सणवार शिकवले तर तेवढ्यानेच तेवढ्यावरच चालत नाही किंवा भागत नाही, तर त्यांना सगळे आपल्या मराठी संस्कृतीबद्दल त्यांना शिकवणूक जरा डीपमध्ये द्यायला हवी, हा आमचा त्यामागे एक उद्देश होता. त्यामुळे नेब्रास्का मराठी मंडळ हे आम्ही आमच्या बेसमेंटमध्येच सुरू केलं आणि त्यानंतर आम्ही दोघंसुद्धा म्हणजे आता जवळपास सहा सात वर्ष झालीत मंडळाला, तर दोघंसुद्धा आम्ही त्यामध्ये बऱ्यापैकी इन्व्हॉल्व होतो. तिथे त्यानंतर थोड्या दिवसातच आम्ही S M A P Shivaji Maharaj आंतरराष्ट्रीय परिवार हा चॅप्टरसुद्धा ओमाहाला सुरू केला होता. कारण शिवाजी महाराजांचे व्हॅल्यू जर आज जर शिवाजी महाराज त्यावेळेला नसते किंवा जिजाऊ त्यावेळेला नसत्या आणि आपल्यासाठी ते लढले नसते तर आज आपण जे काय सेलिब्रेट करतो आपलं मराठी कल्चर किंवा आपण जे आता बोलतोय मराठीमध्ये ते सुद्धा आपण करू शकलो नसतो. तर त्या एका यानी म्हणून ती शिकवणूक आणि महाराजांचे व्हॅल्यूज आणि त्याचबरोबर आपले सगळे स्वराज्य हिरोज जे की आपले गुरु गोविंद सिंग, महाराणा प्रताप, राणी लक्ष्मीबाई, अहिल्याबाई होळकर हे सगळे ज्यांचे जे आपल्यासाठी आपल्या स्वराज्यासाठी हिंदुत्वासाठी जे झटले त्या सगळ्यांबद्दल ही शिकवणूक करून द्यायची म्हणून हा एस एम ए पीचा एक वर्ल्ड वाईड हा एक प्रयत्न चालू असतो. त्यानंतर आम्ही इथे डालासमध्ये सुद्धा मूव्ह झाल्यानंतर एस एम ए पीचा हा चॅप्टर सुरू केलेला आहे. आणि आज जसं माझ्या मिस्टरांनी सांगितलं की आज इथे डालासमध्ये आम्ही जाधव सरांचा एक छान प्रोग्राम अरेंज केलेला आहे आणि तो हाऊसफुल झाला आहे, सगळा सोल्ड आउट झालेला आहे आज. मला असं वाटतं की आज आम्हाला बहुतेक लोक हॉलमध्ये उभे असणार <laughs> जागेअभावी, पण सगळे अगदी उत्सुक आहेत त्यांना ऐकायला आणि त्यामुळे आता आपण सगळेच तिथे भेटूच. तर एवढं म्हणजे आपण तिथे भेटूच एवढं सांगून मी माझं बोलणं संपवते.
Yes.
Thank you Jadhav sir, तुम्ही आल्याबद्दल आणि आमच्याकडे राहिल्याबद्दल आम्हाला खरोखर म्हणजे ही एक संधी मिळाली, तर खूप बरं वाटतंय तुम्ही दोन दिवसापासून इथे असल्यामुळे. आणि आम्हाला आपल्याकडे अगदी आई भाऊ काका जसे आपले येतात इंडियात ना तशी ती फिलिंग आलेली आहे दोन दिवसापासून आमच्याकडे. तर खरंच thank you आम्हाला ही अपॉर्च्युनिटी दिल्याबद्दल.
साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा.
Yes,
Ji, thank you. Marathi माणसांना प्रोत्साहन देणं, मराठी युवकांना युवकांमधून शिवाजी नवीन घडवणं यासाठी हे दाम्पत्य काम करतं आहे आणि ते असेच शिवाजी महाराजांची अनेक व्याख्यानं लावतात. शिवाय आता ते अनेक पुस्तकं वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी अमेरिकेमध्ये करणार आहेत. अनेक तरुण त्यासाठी उत्सुक आहेत आणि अमेरिकेत आलेल्या तरुणांनी महाराष्ट्राचे साहित्य, संस्कृती आणि आपली लोककला याच्याशी जोडले जावे याच्यासाठीचा हा प्रयत्न आहे. आणि definitely it is a one process, pay back to the society. आपण ज्या समाजातून आलो, ज्या देशातून आलो, त्या देशासाठी, समाजासाठी काहीतरी करण्याची ही जी उमेद आहे तीच या नवीन पिढीसाठीचं एक मोठी रसद आहे आणि त्यांच्यासाठी तीच मोठी प्रेरणा आहे. आणि हजारो तरुणांना प्रेरणा देणं, त्यांना घडवणं याच्यासाठी हे दाम्पत्य अमेरिकेतून काम करतं आहे. त्यांचं विशेष कौतुक. धन्यवाद.
धन्यवाद.